ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
फुलांसारखा सजून येतो हा दिवस तुझ्यासाठी, अंतरंगी रुजून येतो हा दिवस तुझ्यासाठी. आनंदाचे मेघ दाटून येतात अन आभाळ न्हाऊ लागतो आपल्याच मस्तीत. या दिवसाची हाक गेली दूर सागरावरती अन आज किनारी आली शुभेच्छांची भरती. उर्वशी राहुल पवार हिचा आज वाढदिवस. उर्वशीला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत मम्मी, पप्पा, भाऊ, आजोबा, आत्या, मामा, काका, काकू, मामा, मामी.